जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध Dashak दुसरा मूर्खलक्षणनाम समास नववा विरक्तलक्षणनाम. श्रीराम समर्थ. एका विरक्तांची लक्षणे, विरक्ते असावे कोण्या गुणे, जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगियांचे, जेणे सत्कीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तांसी, जेणे परमार्थ व्हावे, जेणे आनंद हेलावे, जेणे विरक्ती दुणावे विवेके सहित, जेणे सुख उचंबळे, जेणे सद्विद्या वोळे, जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षे सहित, मनोरथ पूर्ण होती, सकळ कामना पुरती, मुखी राहे सरस्वती मधुर बोलावया. हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरिजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. विरक्ती विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमन विषयी, विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे, विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली, विरक्ते सत्क्रिया प्रतिष्ठावी, विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराश्यता धरावी सदृढ जीवेसी, विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेसी, विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा सन्मार्ग सत्वगुण, विरक्ते भाविके सांभाळावी, विरक्ते प्रेमळे निववावी, विरक्ते साबडी नुपेक्षावी शरणागते, विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते वोढावा कै पक्ष परमार्थाचा, विरक्ते अभ्यास करावा, विरक्ते साक्षेप धरावा, विरक्ते वक्तृत्वे उभारावा मोडला परमार्थ, विरक्ते विमळ ज्ञान बोलावे, विरक्ते वैराग्य स्तवित जावे, विरक्ते निश्चयाचे करावे समाधान, पर्वे करावी पचाटे, चालवावी भक्तांची थाटे, नाना वैभवे कचाटे उपासना मार्ग, हरिकीर्तने करावी, निरूपणे माजवावी, भक्तिमार्गे लाजवावी निंदक दुर्जने, भोवतास करावे परोपकार, भलेपणाचा जीर्णोद्धार, पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावा, स्नान संध्या जप ध्यान, तीर्थयात्रा भगवत भजन नित्यनेम पवित्रपण अंतर्शुद्ध असावे. दृढ निश्चय धरावा, संसार सुखाचा करावा, विश्वजन उद्धरावा संसर्ग मात्रे. विरक्ते असावे धीर, विरक्ते असावे उदार, विरक्ते असावे तत्वर nirupan विषयी. विरक्ते सावध असावे, विरक्ते शुद्ध मार्गे जावे, विरक्ते झिजोन उरवावे सत्कीर्तीसी. विरक्ते विरक्त धुंडावे, विरक्ते साधू ओळखावे, विरक्ते मित्र करावे संत योगी सज्जन. विरक्ते करावी पुरश्चरणे, विरक्ते फिरावी तीर्थाटने, विरक्ते करावी नाना स्थाने परम रमणीय. विरक्ते उपाधी करावी आणि उदास वृत्ती न सांडावी, दुराशा जडो नेदावी कोण एक विषयी. विरक्ते असावे अंतर्निष्ठ, विरक्ते नसावे क्रियाभ्रष्ट, विरक्ते न व्हावे कनिष्ठ पराधीनपणे. विरक्ते समय जाणावा, विरक्ते प्रसंग ओळखावा, विरक्त चतुर असावा सर्व प्रकारे. विरक्ते एकदेशी नसावे, विरक्ते सर्व अभ्यासावे, विरक्ते अवघे जाणावे ज्याचे त्यापरी. हरिकथा nirupan, सगुण भजन ब्रह्मज्ञान, पिंडज्ञान तत्वज्ञान सर्व जाणावे. कर्ममार्ग उपासना मार्ग, ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग निवृत्ती मार्ग सकळ जाणावे. प्रेमळ स्थिती उदास स्थिती, योग स्थिती ध्यान स्थिती, विदेह स्थिती सहज स्थिती सकळ जाणावे. ध्वनी लक्ष मुद्रा आसने, मंत्रयंत्र विधिविधाने, नाना मतांचे देखणे पाहून सांडावे. विरक्ते असावे जगमित्र, विरक्ते असावे स्वतंत्र, विरक्ते असावे विचित्र बहुगुणी, विरक्ते असावे विरक्त, विरक्ते असावे हरिभक्त, विरक्ते असावे नित्यमुक्त अलिप्तपणे. विरक्ते शास्त्रे धांडोळावी, विरक्ते मते विभांडावी, विरक्ते मुमुक्षे लावावी शुद्ध मार्गे. विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा, विरक्ते संशय छेदावा, विरक्ते आपला म्हणावा विश्वजन. विरक्ते निंदक वंदावे, विरक्ते साधक बोधावे, विरक्ते बद्ध चेववावे मुमुक्ष निरूपणे. विरक्ते उत्तम गुण घ्यावे, विरक्ते अवगुण त्यागावे, नाना अपाय भंगावे विवेक बळे. ऐसे हे उत्तम लक्षणे ऐकावी एकाग्र मने, याचा अवेर न करणे विरक्त पुरुषे. इतके बोलिले स्वभावे, त्यात मानेल तितके घ्यावे, श्रोती उदास न करावे बहु बोलिले म्हणोनी.
परंतु लक्षणे न घेता अवलक्षणे बाष्कळता तेणे त्यास पडत मूर्खता येवो पाहे. त्या पडत मूर्खाचे लक्षण पुढिले समासी nirupan बोलिले असे सावधान होऊन ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विरक्तलक्षणनाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.